आयुष्याने प्रेम करावे नितांत अपुल्यावर आणि आपुल्या हातून कर्म घडावे असेच जीवनभर. माझी परमेश्वराकडे अशी प्रार्थना आहे की कशी माणसं भेटू दे, बरी वाईट, आयुष्यात कसेही बरे वाईट अनुभव येऊन दे, पण माझ्या हातून नेहमी सत्कर्म घडव, बस. माझ्या हातून कुणाचं वाईट घडू देऊ नको. आणि मी कधी कुणाबद्दल वाईट चिंतलंच नाही. आणि हा कर्माचा सिद्धांत आहे, तुम्ही जे करता ते तुम्हाला दामदुपटीने मिळत असतं. मला असं म्हणायचंय की तुम्ही तर आयुष्यावर प्रेम कराच, पण त्याच्या बदल्यात आयुष्याने तुमच्यावरती आपल्यावरती प्रेम केलं पाहिजे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? <clears throat> माझी कविता की आयुष्याने प्रेम करावे नितांत अपुल्यावर आणि आपल्या हातून कर्म घडावे असेच जीवनभर. माणुसकी हा धर्म असावा, आपुलकी ही जात. आज जे काही आपल्या अवतीभोवती चाललंय त्या पार्श्वभूमीवरती मला हे अगदी प्रखरपणे वाटतं की माणुसकी हा धर्म असावा, आपुलकी ही जात, शिंपित जावा चराचरावर सुगंध ओंजळ भर. फूल उमलते वेलीवरती गळून तत्क्षणी पडते. वेलीवरती फूल उमलतं, कितीसं आयुष्य असतं त्याचं, काही मिनिटाचं, पण तेवढ्या अवधीत ते शर-, च-, चराचरावरती आनंद वाटून जातं. आणि आपण फूल उमलते वेलीवरती गळून तत्क्षणी पडते, कृतार्थ होते गंध उधळूनी अवघ्या विश्वावर. किती जगावे याहून अवघड कसे जगावे देवा. आयुष्य किती जगला यापेक्षा कसं जगला हे महत्वाचं आहे. किती जगावे याहून अवघड कसे जगावे देवा, क्षणक्षण जगतो आनंदाने त्याचे जगणे हे सुंदर. हात असावा सदैव देता शब्द असावा गोड. हात असावा सदैव देता शब्द असावा गोड, तळहातावर सदा वसावी द्रौपदीची भाकर. या हृदयाचा रांजण वाहो भरून अक्षय प्रेम. हा हृदयाचा रांजण आहे ना, हा कधीच रिकामा राहू नये, दुथडी भरून व्हावं. आणि काय व्हावं त्यातून? प्रेम व्हावं. या हृदयाचा रांजण वाहो भरून अक्षय प्रेम, देणारा मी उणे पडावे घेणाऱ्याचे कर. नसेन मी वा असेन उद्या कुणास ठाऊक कोठे. नसेन मी वा असेन उद्या कुणास ठाऊक कोठे, स्मरशील माझा शब्द शब्द तू मी सोबत नसल्यावर. आयुष्याने प्रेम करावे नितांत अपुल्यावर आणि आपल्या हातून कर्म घडावे असेच जीवनभर.